हातकणंगले तालुक्यातील नवे पारगावचे लोकनियुक्त सरपंच प्रकाश देशमुख यांनी वर्षभरात 1 कोटी 9 लाख रुपयांचा निधी आणून एखाद्या आमदारासारखं काम केलंय, अशा शब्दात कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी त्यांचं कौतुक केलं. विकास कामांच्या शुभारंभानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
सरपंच प्रकाश देशमुख यांच्या नेतृत्वाखालील नवे पारगाव ग्रामपंचायतीनं वर्षभरात 14व्या वित्त आयोगासह विविध माध्यमातून गावातील विकास कामांसाठी 1 कोटी 9 लाख रुपयांचा निधी आणलाय. या निधीमधून साकारणाऱ्या विविध विकास कामांचा शुभारंभ नामदार सदाभाऊ खोत यांच्या हस्ते आणि माजी मंत्री विनय कोरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. यावेळी नामदार खोत यांनी सरपंच प्रकाश देशमुख यांच्या धडाडीचं कौतुक केलं. यावेळी त्यांनी कारखान्यांना ऊसकरी शेतकऱ्यांना FRP नुसार रक्कम देणं बंधनकारक असून ही रक्कम शेतकऱ्यांना मिळावी यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. माजी मंत्री डॉक्टर विनय कोरे यांनी नवे पारगाव ग्रामपंचायतीनं विकास कामांबरोबरच यात्रेतील कृषी प्रदर्शन, शासकीय योजनांची माहिती मोबाईलवरून लोकांना पाठवणं, डॉल्बीमुक्त गणेशोत्सव अशा संकल्पना राबवत गावाच्या विकासात दिलेलं योगदान इतर ग्रामपंचायतींसाठी अनुकरणीय असल्याचं सांगितलं. जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी अमन मित्तल यांनी नवे पारगावचं विकासाचं मॉडेल सर्वांसमोर यावं अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. मागासवर्गीय उन्नती निधीतून व्यक्तिगत लाभ, उज्ज्वला योजनेच्या लाभार्थींना गॅस वाटप तसंच मोरया अवॉर्डचं वितरण यावेळी करण्यात आलं. सरपंच प्रकाश देशमुख यांनी गावातील सर्व घटकांच्या सहकार्यामुळे विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी आणणं शक्य झालं असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाला जनसुराज्य शक्ती पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम, समाज कल्याण समिती सभापती विशांत महापुरे, पंचायत समिती सभापती सरितादेवी मोहिते, उपसभापती सुलोचना देशमुख, गटविकास अधिकारी अरविंद धरणगुत्तीकर, जिल्हा परिषद सदस्या पुष्पलता आळतेकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, वारणा समूहातील संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.